नमस्कार. श्लोक 38वा. यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. श्लोक 39वा. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. अर्थ, जरी कुलक्षयाने प्राप्त होणारा दोष आणि मित्रद्रोहाने लागणारे पातक लोभी आणि विवेकशून्य असे दुर्योधनादिक जाणत नसले तरी हे जनार्दना, कुलक्षयापासून होणाऱ्या परिणामाला जाणणाऱ्या आम्ही अशा पापापासून परांगमुख व्हावे हे आम्हालाही कळू नये की काय? युद्धाने काय काय परिणाम होतील ते अर्जुन भगवंताला सांगत आहेत. विवरण पाहूया. या युद्धात दोन्हीकडचे मिळून जे वीर मारले जातील त्यामुळे कुलाचा क्षय होणार होता. यात आप्तांप्रमाणे मित्रमंडळीसुद्धा मारली जाणार होती. त्याचे घोर परिणाम कौरवांना कळत नव्हते, कारण त्यांच्या मनात लोभ होता. आता लोभ म्हणजे तरी काय, की एखादी गोष्ट मिळाली की मग अजून अशा प्रकारच्या अनेक गोष्टी म्हणजे धन, संपत्ती, घर, वैभव असे किंवा आदर, प्रशंसा, अधिकार हे आहे त्याहून जास्त मिळावे असे वाटणे आणि कितीही मिळाले तरी अजून हवे अशी इच्छा किंवा हाव वाढतच जाते किंवा जाणे म्हणजे लोभ. या अशा लोभी वृत्तीने कौरवांची जणू विवेकशक्तीच नाहीशी झाली आहे. त्यामुळे ते विचारच करीत नाहीत की ज्या राज्यासाठी आपण एवढे मोठे युद्ध करू लागलो, लाखो लोकांना मारण्याचे पाप करीत आहोत, अनेक कुटुंबे त्यामुळे नष्ट होतील आणि हे असे प्राप्त झालेले राज्य आपल्याजवळ तरी किती दिवस राहणार आहे? एक ना एक दिवस हे सर्व सोडून आपल्याला जावेच लागेल. जर लढाई हरलो तर यांच्या वियोगाचे दुःख भोगावे लागेल, शिवाय कुळाच्या संहाराचे पाप लागेल. असा हा घोर परिणाम कौरवांना कळत नव्हता. पण अर्जुन त्याला मात्र या कुलक्षयाचे घोर परिणाम डोळ्यासमोर दिसू लागले व ते टाळण्याची जबाबदारी आपलीच आहे असे वाटून तो या सर्वांपासून दूर जाऊ इच्छित होता.
कारण अर्जुन म्हणत आहे की अडाणी किंवा मूर्ख माणसे जो मूर्खपणा करतात तोच सुज्ञ माणसाने करू नये. जसे की कसायने गाय मारली तर आपण वासरू मारू नये, हे खरे आहे. पण येथे एक लक्षात घ्यायला हवे की वासरू न मारण्याने हा प्रश्न संपत नाही, कारण कसाई एकच गाय मारून थांबत नाही, तो एकानंतर अनेक गायी मारण्याचे पाप करीत राहतो. म्हणून त्या कसायाला त्यापासून परावृत्त करणे गरजेचे असते. विचाराने हे काम झाले नाही तर ते बलपूर्वक करावे लागते. पण अर्जुनासारख्या सरळ मनाच्या लोकांचे हे लक्षातच येत नाही. कौरवांना जर यावेळी असे सोडून दिले तर ते आणखी अत्याचार करीत राहिले असते. ते थांबवण्यासाठी कौरवांना मारणे गरजेचे होते. पण अर्जुन मात्र एकाच बाजूचा विचार करीत आहे आणि तो म्हणजे युद्धाने होणाऱ्या भयंकर हानीचा. त्या विचाराने ग्रासून गेलेला अर्जुन स्वतः युद्ध न करण्याचा विचार करीत आहे. इथे अर्जुन कौरवांच्या लोभीपणाचा विचार करीत आहे, पण तो स्वतः कौटुंबिक मोहात आप्तस्वकीयांचे स्नेहात गुरफटून गेलेला आहे व स्वतःचे कर्तव्य विसरून जात आहे. हा त्याचेमध्ये उत्पन्न झालेला दोष त्याला दिसत नाही, कारण त्याला स्वतःच्या चांगुलपणाचा अभिमान होऊ लागला आहे. हाही दोषच आहे ना, हे त्याला मात्र कळत नव्हते. व या भयंकर युद्धापासून काय काय दुष्परिणाम होतील ते पुढील श्लोकात अर्जुन भगवंताला सांगत आहे. ते पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.